हिंदू धार्मिकांच्या वर्षातील सर्वात मोठा सण गणेश उत्सव आणि मुस्लिम समाजाचा ईद ए मिलाद एकाच वेळी येत असल्यानं कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सण अगदी सलोख्यानं पार पडावेत यासाठी NAVI MUMBAI पोलिसांच्या परिमंडळ एकचे उपआयुक्त पंकज डहाणे यांच्या अध्यक्षतेखाली दोन्ही समाजाच्या आणि विविध संघटनांच्या मुख्य पदाधिकाऱ्यांची बैठक वाशी एपीएमसी पोलीस ठाण्यात पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं दोन्ही समाजाच्या नागरिक आणि इतर संघटनांच्या मुख्य पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती लावलेली होती. यावेळी पोलिसांना पूर्ण सहकार्य करून दोन्ही समाजाच्या सणावर कुठलाही परिणाम होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल असं दोन्ही बाजूंनी सांगितलंय. तर पोलिसांनी सुद्धा आपल्याला कोणतीही अडचण किंवा सुरक्षाबाबत तक्रार करण्याची वेळ येणार नसल्याचं सांगून समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल असं सांगितलंय. यावेळी पोलिसांनी दोन्ही सणांसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत.
आपल्यासोबत लहानापासून तर वृद्धांपर्यंत प्रत्येक जण या समाजामध्ये राहत असतो. त्याला काही जाती, धर्म, पंथ काही त्याचं काही बंधन नाही. हे करत असताना आपल्याला लक्षात आलं पाहिजे की या आवाजाचा त्रास हा मोठ्या प्रमाणात समाजातल्या प्रत्येक स्तरातल्या व्यक्तीला होत असतो. मी जेव्हा लहान होतो, मंडळाचं ग्राउंडमध्ये आमचं मंडळ होतं, त्या ठिकाणी आम्ही मंडळ साजरा करायचो आणि दिवसभर स्पीकर लावायचा. साधा स्पीकर होता, म्हणजे डीजे तर खूप दूरची गोष्ट, साधा दहा बाय पंधराचा एवढासा स्पीकर होता, तो स्पीकर लावायचो आणि दिवसभर सुरू राहायचा. आमच्या मंडळाचा एक आमच्यासोबतचा मित्र, त्यांची आई रोज समोर असल्यामुळे त्यांना दिवसभर ऐकू यायचं. ते काही बिचारे मंडळाच्या पोरांना कसं बोलायचं, आपलेच पोरं आहेत, छोटे छोटे पोरं आहेत सगळे, लहान होतो आम्ही तेव्हा. नंतर लक्षात आलं की त्या आवाजामुळे त्यांना सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घ्यावी.
और थाने साहब ने अपने बोर्ड में लिख के दे दिया कि गणेश उत्सव और ईद मिलादुन्नबी इनका तमाम लोग के साथ एक मीटिंग है। हम आपके और आपके तमाम कारपोरेशन के लोग सबों का बहुत बहुत आभार प्रकट करता हूं। हमें उम्मीद है कि जैसा एक अरसा से हमारे NAVI MUMBAI में जातीय सलोखा और तमाम लोग सर्वधर्म समभाव रखते चले आ रहे हैं, इसमें पुलिस का योगदान, हमारे तमाम लोगों का योगदान रहा है। हम अपनी ओर से वो धर्म के मामले में सर्वधर्म समभाव, हर एक मजहब, हर एक धर्म अपने धर्म की बहुत ही रक्षा करते हैं। उसी तरह से जब ये हुआ तो दोनों मिल करके फिर अठारह सौ सत्तासी में बाल तिलक गंगाधर ने, जो वाकई हमारे देश प्रेमी थे, उन्होंने गणेश उत्सव का जो सबसे पहला उत्सव आने में हुआ था वो परेल से शुरू हुआ था, जिसको।